सूचना वजा विनंती त्यांनी केली आहे.
महाराष्ट्रभर, सातारा असो, सांगली असो, कोल्हापूर असो, कोकणामध्ये असो, अनेक निरापराध शेतकऱ्यांचे असतील, महाराष्ट्र जनता, मराठी माणसांचं आज त्या ठिकाणी दुःखात अनेक लोकांचे निधन झालेले आहे. अनेकांचे संसार पाण्यामध्ये डुबलेले आहे आणि अशा वेळेत आपला वाढदिवस आपण कसा साजरा करू शकतो? म्हणून आज सगळ्या महाराष्ट्रावर उद्धव साहेबांनी आज सांगितलं, कुठेही वाढदिवस न साजरा करता ज्या ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या त्या ठिकाणी लोकांची सेवा करा. जिथं जिथं पाऊस पडला असेल तिथं मदतीचा हात द्या आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला मदत करता त्या ठिकाणी तुम्ही मदत करा, असे आव्हान आम्हाला शिवसैनिकांना केलं. आणि आज दिवागावचे नवनिर्वाचित बंडू केणी हा शिवसैनिक खरं तर आदरणीय कैलासवासी सीताराम केणी यांचा वारसा चालवणारा हा शिवसैनिक आज त्यांना नवनिर्वाचित म्हणून त्यांना उपविभाग प्रमुख म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून आज त्यांना पद मिळालेलं आहे. गेल्या एक महिन्यापूर्वी आणि कामाचा जो झपाटा लावलेला आहे या दिवागाव परिसरात हा प्रभाग क्रमांक 22 मध्ये, आणि त्याचाच एक भाग म्हणून उद्धव साहेबांचा आदेश पाळणारा हा शिवसैनिक आज याने या दिवागावामध्ये प्रभाग क्रमांक 22 मध्ये अख्ख्या पूर्ण दिवागावामध्ये ज्येष्ठ नागरिकांची कशी सेवा माझ्याकडून होईल अशा प्रकारे त्याकरिता पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आज ज्येष्ठ नागरिकांना पावसापासून बचाव होण्यासाठी छत्रीचं वाटप पूर्ण दिवागावामध्ये आणि 22 नंबर मध्ये जो कॉलनीचा भाग येतो त्या सर्व कॉलनीच्या भागातील ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी बोलावलं, त्यांचा आदर सत्कार केला आपल्या आई वडिलांप्रमाणे आणि त्यांना छत्री वाटप दिलेलं आहे. अशा प्रकारचा चांगला कार्यक्रम आज या शिवसेना शाखेमध्ये आदरणीय विजय चौगुले साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा पार पडलेला आहे. सर्व शिवसेनेचे प्रभाग क्रमांक 22 चे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले, सर्व महिला उपस्थित झाल्या, सर्व ज्येष्ठ नागरिक उपस्थित झाले. बरोबर मला या ठिकाणी आनंद होतोय. आम्ही सगळ्यांना या निमित्तानं विनंती करेन की पूर्ण फुलाची पाकळी म्हणून महाराष्ट्रातील जनता ज्या ज्या ठिकाणी पावसाच्या तांडवामध्ये जे बेजार झालेले आहेत त्यांना मदत करण्याचं आव्हान मी आज सर्व आपल्या इथल्या ऐरोलीकरांना.
वाईट पद्धतीची आहे आणि तरीसुद्धा उद्धव साहेबांनी स्वतः कोणताही वाढदिवसाचा समारंभ जाहीररित्या न घेता पूरग्रस्तांच्या निधीसाठी मदतीचा आवाहन केलेलं आहे आणि आपणा सर्वांतर्फे प्रत्येक शाखेशाखेतून त्याला उत्तम प्रतिसाद मिळत आहे आणि ज्येष्ठ नागरिकांचा या निमित्ताने जो सत्कार करीत आहेत तो अतिशय उत्तम प्रकारे शाखेमधून सेनेच्या शाखेतर्फे केले जातोय आणि त्याबद्दल सर्व आम्ही ज्येष्ठ नागरिक उद्धव साहेबांचे हार्दिक अभिनंदन करतो आहोत वाढदिवसानिमित्त आणि अत्यंत आभारी आहोत.
की ते ज्येष्ठ नागरिकांसाठी थोडं छत देण्याचा प्रयत्न शाखा प्रमुख आणि केनी यांनी केलेला आहे. हे जेवढं काय करता येईल तेवढं ते करतच असतात. ते काय हे नाही विचार की तिकडे झालं ना आपल्या इकडे, पण हा ज्येष्ठ नागरिकांचाच सत्कार आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना थोडं तरी छत दिलंच पाहिजे या उद्देशाने त्यांनी ते छत्री वाटप हा सुरू केलेलं आहे. त्यांचा अगदी अभिनंदन.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे आणि महाराष्ट्रात पूरस्थिती फार बेकार असून कमीत कमी महाराष्ट्रात 150च्या आसपास मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यानिमित्त माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांचे वाढदिवसाचे सर्व कार्यक्रम रद्द केलेले आहेत. त्यानिमित्त आपले उपविभाग प्रमुख बंडू केणी यांनी आपल्या शाखेत ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. हा फार उत्कृष्ट कार्यक्रम ठेवलेला आहे. याच प्रकारचे कार्यक्रम वारंवार होत याची आमची इच्छा.